बिजली नावाची एक घोडी होती. एकदा चांदमिया औरंगाबादहून परत येताना वाटेत नबीउश शैलाच्या दर्ग्यात दर्शनास गेला. दर्ग्यावर जुईच्या फुलाची चादर पांघरली, नमाज पडला व बाहेर येऊन बघतो तो त्याची घोडी नाहीशी झालेली. तिला शोधण्याकरता तो खूप फिरला, वणवण भटकला, पण व्यर्थ. एवढ्यात त्याला एका फकीराची हाक ऐकू आली. चांदमिया त्या फकीराजवळ गेला आणि आपली व्यथा सांगितली. ते ऐकून त्या फकीराने आवाज देताच चांदमियाची घोडी धावतच आली आणि त्याच्याजवळ उभी ठाकली. या घटनेने चकित होऊन चांदमिया त्या फकीराच्या पाया पडला व घरी येण्यासाठी आग्रह केला. यावर फकीराने अवश्य येईन असे आश्वासन दिले. घरी आल्यावर चांदमिया हा घडलेला प्रकार आपल्या घरातील कुटुंबियांना सांगू लागला. कुणी न जाणे दैव आपुले, अटळ विधीची लीला, दान खुदाचे म्हणून तुकविली, मीही मानतयाला.
कुणी न जाणे दैव आपुले अटळ विधीची लीला. कुणी न जाणे दैव आपुले अटळ विधीची लीला. दान खुदाचे म्हणून तुकविली मीही मानतयाला हो, मीही मानतयाला. कुणी न जाणे दैव आपुले अटळ विधीची लीला. दान खुदाचे म्हणून तुकविली मीही मानतयाला हो, मीही मानतयाला. बिजली बांधून दरवाजावर नबी शैलांच्या दर्ग्यावर, जुई फुलांची चढवून चादर, परतून येता धीरच खचला. दान खुदाचे म्हणून तुकविली मी मानतयाला हो, मीही मानतयाला. बिजली गेली बंद तोडूनी, अश्रू आले दाटून नयनी. मैलो गणती अन्न जलावीण, चालून माझा देह शिणला. दान खुदाचे म्हणून तुकविली मीही मानतयाला हो, मीही मानतयाला.
तोच ऐकली फकीरवाणी, अल्ला मिया करे भलाई. भरली आहे चिलीम भाई, पान करा शिण जाईल सगळा. दान खुदाचे म्हणून तुकविली मी ही मान तयाला हो, मी ही मान तयाला. खडकामधून पाणी काढून कपडा ओला करून घेतला. हरळीमध्ये चिमटा टोचून बाबानी अंगार काढिला. दान खुदाचे म्हणून तुकविली मी ही मान तयाला हो, मी ही मान तयाला. झुरका मारून मग बाबांनी चिलीम माझ्या पुढती धरली आणि कबिजली समोर पाहून मिठी मारली मी बाबांना. दान खुदाचे म्हणून तुकविली मी ही मान तयाला हो, मी ही मान तयाला. पुन्हा पुन्हा मी हात जोडले, घरी चला हो म्हणून विनविले. आश्वासून मज बाबा वदले, अवश्य येईन तुझी या घराला. दान खुदाचे म्हणून तुकविली मी ही मान तयाला हो, मी ही मान तयाला. कुणी न जाणे दैव आपुले अटळ विधीची लीला. दान खुदाचे म्हणून तुकविली मी ही मान तयाला हो, मी ही मान तयाला हो, मी ही मान तयाला, मी ही मान तयाला.
ओम साईराम. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई कथा आपण ऐकतो आहोत श्री साईनाथ ललित चरित्रामधल्या. आजच्या कथा आहेत दोन. त्यातली पहिली आहे अरे कोणीतरी थोडा गेरू घ्या रे बरोबर. कथा आहे अरे कोणीतरी गेरू घ्या थोडा गेरू घ्या रे बरोबर. काही वेळ गेल्यावरती दुसरा एक यात्रेकरू बोलू लागला आणि म्हणाला, भेदाभेद हा आमच्या सर्व व्यवहारांचा पाया. हा भक्कम पायावरच आमच्या सर्व इमारती उभ्या. त्याच्यावर ध्वजही चढवलेले. त्या ध्वजांचे रंग, रूप, आकार भिन्न भिन्न. जणू एका ध्वजाखाली सर्वांनी जमणे हा आमच्या अहंकाराचा अपमान. मग देव झाले तरी ते एकापासून एक भिन्न. साधू संत झाले तरी त्यांची तोंडे एका दिशात नकोत अशी आमची विचारसरणी. तेच धर्माबाबत धर्मा बाबत आणि धर्मग्रंथांबाबत सर्व भेदाभेदांचे कंकण हाती बांधूनच आम्ही जन्माला आलो. भेदाभेदातूनच आमची सर्व युद्धे निर्माण झाली. भेदाभेदातून निर्माण झालेल्या वैमनस्यापायी प्राणा प्राणार्पण करणे हा आमचा धर्म झाला. देशभक्ती झाली, तत्वनिष्ठा झाली. आपल्या म्हणण्याचा आशय सहप्रवाशांच्या ध्यानी पुरतेपणी आला नाही हे त्या यात्रेकरू गृहस्थांनी जणू ओळखले. आपल्या म्हणण्यास प्रमाण म्हणून एका शास्त्रीबुवांची हकीकत ते सांगू लागले. म्हणाले, नाशिकचे मुळे आडगावचे कर्मठ शास्त्री एकदा शिर्डीस आले. बाबांच्या दर्शनासाठी नव्हे तर नागपूरचे श्रीमंत गोपाळराव बुट्टी यांच्या भेटीसाठी. ती एक बडी श्रीमंत असावी म्हणून तिला भेटण्यासाठी. त्या दोघांची भेट झाली, व्हायचे ते काम झाले. मुळे शास्त्री आपल्या नाशिक क्षेत्री परत जायला निघाले. एवढ्यात त्यांना काय प्रेरणा झाली न कळे. मशिदीकडे बाबांच्या दर्शनासाठी निघालेल्या मंडळींना ते म्हणाले, थांबा, मी मशिदीकडे येणार, आपण मिळूनच जाऊ. मुळे शास्त्रांचे दहा शास्त्रांचे अध्याय, ज्योतिषशास्त्रातील ते निष्णात पंडित. त्यांच्या मनात सहज विचार आला की हा कोणी लुंगा सुंगा फकीर येथे येऊन राजाचे ऐश्वर भोगतो आहे. मोठे मोठे विद्वान श्रीमंत त्याच्या पायावरती डोकं ठेवतात. त्या फकीराच्या कुंडलीत असे उच्च उच्चीचे असे उच्चीचे ग्रह तरी कोणते असतील? त्यांची पण त्यांची कुंडली अभ्यास करण्यासाठी मला कशी मिळणार? न मिळाली न मिळाली तर न मिळो, निदान त्यांचा हात तरी पाहायला मिळेल. ज्योतिषाने आपणहून एखाद्याचा हात पाहण्यासाठी हातात घेतला तर तो चिडकारण्याचे सामर्थ्य कोणातच नाही. कोणात आहे? मशीद म्हटली की ओकी ओकी, पण बाबांची ही मशीद कसली? एक मंदिर असते. तेथे फळफळावळ, मेवा, मिठाई यांना काय कमी? जो येईल ते रिक्त हस्ताने थोडीच येणार.
जो येईल तो रिक्त हस्ताने येणार नाही. गुरुसाठी शास्त्रानुसार काही ना काही बरोबर घेऊन येणारच. भक्तांचा हा स्वभावच असा. तर भक्तांना प्रेमाने खाऊ पिऊ घालणे हा बाबांचा स्वभाव. या स्वभावापायी आंब्याच्या दिवसात बाबांनी आंब्याच्या पाट्या खरेदी कराव्यात. जांब, केळी, ऊस हे काही माळणीच्या पाटी दिसेल ते सर्व खरेदी करावे. मग चोळून चोळून पिकलेले आंबे आतून चांगले रसभरीत करावेत आणि ते भक्तांच्या हाती द्यावेत. केसां केळ्यांची साल काढून केळ्याचा गोड गाभा त्यांच्या पुढे ठेवावा आणि म्हणावं, हे घ्या, खा, फार गोड आहेत, अगदी अमृत. पेढे, बत्तासे, बर्फी, नारिंगे, केळी यांच्या त्या ढिगाऱ्यातून त्या दिवशी बाबांनी केळ्याची एक फणी हाती आली. बाबांनी केळ्याची एक फणी हाती घेतली. सकाळी खरेदी केलेल्या पाट्यातील ती केळी होती. ती सोलून बाबा आपल्या भक्तांना खाऊ घालीत होते. तोच मुळे शास्त्री तेथे येऊन दाखल झाले. शास्त्रीबुवांचे सर्व लक्ष बाबांच्या हाताकडे. त्यावरील शुभचिन्हे दृष्टीस कशी पडतील हे याच एका गोष्टीत सहज साहजिकचपणे बाबांचे पाय दृष्टीस पडताच त्यांना परमानंद झाला. म्हणाले, ज्या अर्थी वज्र, ध्वज, अंकुश ही चिन्हे या फकीराच्या पायावर दिसतात त्या अर्थी आणखीन काही विशेष चिन्हे त्यांच्या दोन्ही पायां दोन्ही तळ हातांवरती असली पाहिजे. मग ती मला कशी दिसणार? हे प्रसाद लव वाटप त्यांनी लवकर ताबडतोब बंद करून हात मजपुढे केल्यासच मला हे शक्य आहे. वांद्र्याचे सॉलिसिटर काकासाहेब दीक्षित त्यावेळी बाबांच्या जवळ होते. मुळे शास्त्र मुळे शास्त्र्यांनी योग्यता जाणून त्यांनी तेथील चार फळं हाती घेतली. एवढ्यात दुसरे कोणी त्यांना दुजोरा देत म्हणाले, बाबा, हे नाशिकचे विद्वान पंडित मुळे शास्त्री त्यांच्या दर्शन आपल्या दर्शनासाठी नाशिकहून आले आहेत. त्यांनाही कळले, त्यांनाही त्यांनाही केळी प्रसाद म्हणून आपण द्यावीत. मुळे शास्त्री मनातल्या मनात चरफडत म्हणाले, मी मागतो आहे का या फकीराला हात? पण हे भक्तगण आपल्या हातात कोंबू पाहतायत, त्यांच्या हातात कोंबू पाहतायत हा प्रसाद. मुळे शास्त्री मनातल्या मनात तडफडत म्हणाले, मी मागतो आहे का फकीराचा हात आणि हे भक्तगण माझ्या हातात कोंबू पाहतायत हा प्रसाद. आता या खुळ्या लोकांना काय म्हणावे बरं? आंधळ्याची जन सारेची आंधळे. इतके बाबा प्रसाद वाटत होते. मुळे शास्त्री मात्र बाबांचा हात रिकामा केव्हा होतो एवढेच हात एवढेच पाहत होते. तोच मुळे शास्त्र्यांनी पसरलेल्या हातात बाबांनी आपल्या हातातील चार केळी ठेवली आणि म्हणाले, बस शास्त्री बुवा, बस असा, झालेच माझं काम.
शास्त्रीबुवा बसले बसले आणि कंटाळले. मग बाबांनी आपला हात काही केल्या, पण बाबांनी आपला हात काही केल्या त्यांच्या हाती दिला नाही. ते पाहून शास्त्रीबुवा म्हणाले, चला आपण इथे बसण्यात त्या अर्थाने वाड्यावर जाऊन शान स्नान संध्या ब्रह्मकर्म इत्यादी सारखं उरकून घेऊ. शास्त्रीबुवा वाड्यावर जाऊन आपल्या नित्यकर्मात घडले. एवढ्यात बाबा लेंडीवरून जाताना दिसले. अरे कोणीतरी थोडाफार गेरू घ्या रे बरोबर, मला भगवे वस्त्र नेसायचे आहे आज, भगवे. लेंडीवरून बाबा परत आले आणि इकडे शिंग वाजू लागले. ते कानावरती येतात बापूसाहेब जोग लगबगीने तेथे येऊन शास्त्रीबुवांना म्हणाले, शास्त्रीबुवा आरतीची वेळ झाली झाली आहे, चला चला आता मशिदीकडे तुम्ही. तेव्हा येताय ना मशिदीकडे? शास्त्रीबुवा सोहळ्यात अजून बरेच अन्निक बुरे व्हायचे होते. मशिदीत जाणे त्यांच्या जीवावर आले. तरी आल्या गेल्यांची त्यांनी तोड काढली आणि म्हणाले, मी तिसऱ्या प्रहरी दर्शनास जाईन, त्यावेळी सावचित्तपणे दर्शन घेईन, आत्ता नाही कशाला. शास्त्रीबुवा वाटते वाटले शास्त्रीबुवांना वाटले की आपण बाबांच्या तावडीतून सुटलो, पण बाबा त्यांना कसे सोडणार. काही निमित्त करून बाबांनी त्यांना आपल्या अ त्यांना खेचून घेतले. साहजिकच जवळ असलेल्या श्रीमंत बुटींना बाबा म्हणाले, जा जा, सकाळी आलेल्या त्या नव्या बामणाकडून माझी दक्षिणा आधी घेऊन या. श्रीमंत बुटीच्या दारात गजलक्ष्मी पाणी भरत असलेली ती श्रीमंत बुटी बाबांच्या आज्ञेनुसार वाड्याकडे धावले. श्रीमंत बुटीच्या दारी गजांत लक्ष्मी पाणी भरत असलेली ते श्रीमंत बुटी बाबांच्या आज्ञेनुसार वाड्याकडे धावले. भस्म लावून डोळे मिटून आसनावरती सोहळ्यात बसलेल्या शास्त्रीबुवांना म्हणाले, दक्षिणा घेऊन बाबांनी आपणास मशिदीत बोलवले आहे. शास्त्रीबुवांचे मन पुन्हा बिनसले, चिडल्यासारखे झाले. ते स्वतःशीच म्हणाले, हे बघा बाबा, मोठे संत, हे बघा बाबाच मोठे संत असतीलही, म्हणून काय त्यांनी माझ्यासारख्या निर्मळ अग्निहोत्री ब्राह्मणाकडे दक्षिणा मागावी आणि मी काय पापाचरणी आहे का? का रडत खडत त्यांच्या पायाशी गेलो होतो? का त्यांच्याकडे कोणत्या कामाच्या अं पूर्तीसाठी इच्छा केली होती? मग हा बुरदंड मला का म्हणून? हे काय साधुत्व झालं? मनात इतका विकल्प येऊनही मुळे शास्त्री दक्षिणा घेऊन ताबडतोब मशिदीकडे गेले. विचार केला, मी सोहळ्यात. ती मशीद म्हणजे कसलाही विधिनिषेध नसलेलं एखादं स्थान, तिथे मी पाऊल टाकायला बरं नव्हे, पण करणार काय? साहजिकच मशिदीच्या पायरीवरती उभा राहून शास्त्रीबुवांनी हातातील कुदळ बाबांच्याकडे फेकली. आणि काय आश्चर्य, बाबांच्या ठिकाणी मशिदीत गादीवर त्यांना आपले सद्गुरू श्री घोलप स्वामी दिसले.
श्री स्वामी जातीने ब्राह्मण, संन्यासी, भगवी वस्त्रे, त्यांच्या अंगावरती भस्मादी, त्यांच्या चेहऱ्यावरती आपल्या आपल्या या प्रिय शिष्यापुढे हात पसरून श्री घोलप स्वामी दक्षिणा मागत होते. एक दिग्मूढ मुळे शास्त्री दिग्मूढ झाले. डोळ्यात आनंदाश्रू वाहू लागले आणि म्हणाले, सद्गुरू, लौकिकदृष्ट्या आपण भूती ब्रह्मीभूत आहात, तरीही आपला वास येथे या मशिदीत आपल्या दर्शनाची जी तळमळ मनात रात्रंदिवस अं लागून राहिली ती आपण या रीतीने पूर्ण केली काय? सोवळं ओवळं, मशीद मंदिर, मंदिर संन्यासी, ब्राह्मण मुसलमान हे सर्व भेदाभेद एका क्षणात मुळ्या मुळे शास्त्र्यांच्या मनातून नाहीसे झाले. जणू गंगा म्हणाली की मी सर्वत्र आहे, परत जणू गंगा म्हणाली की सर्वत्र एक, सद्गुरू म्हटले की सर्वत्र एक, आकाशासारखे सर्वत्र एक, सागराप्रमाणे तीर्थरूप. मुळे शास्त्रींनी धावतच येऊन बाबांच्या चरणाशी मिठी घातली. जणू गावीचा ओहळ गंगेस मिळाला, गंगारूप होऊन त्यांचे मन विकल्प कुरु संचारामुळे वाहून गेले. रात्रभर प्रवास करून आलेल्या वार्ताहर पहाटेच्या सुमारास कोपरगाव स्टेशनवरती उतरला तेव्हा यात्रेकरूंसोबत त्यांना त्यांनी गंगेचे स्नान आणले. एका गाड्यात एका टांग्यातून तो शिर्डीचा प्रवास करू लागला. मनात विचार येत होते, श्री साईबाबा ही व्यक्ती प्रथम वाटली की आ, मनात विचार येऊ लागला, एकूण साईबाबा ही एक व्यक्ती प्रथम वाटली इतकी साधी नाही, खुळी बावळी तर मुळीच नाही. परंतु भक्तांचे काय सांगावे, कोणत्या तरी धोंड्याला ते शेंगू शेंदूर फासतील आणि त्याला देव बनवून त्यांचे देवारेही बाजवतील. या साईबाबांवरती नुसत्या गुणांचा पुत्र संभार लादून भक्तांनी त्यांना एवढे मोठे केले नाही. परंतु हा संशय तरी कसला? घोडा मैदान तर जवळच आहे, आणखीन तासाभरात मी शिर्डीत पोहोचेल. तेथे असेल ते सोनं मिळेल, नाहीतर सर्वांच्याच बुवाबाजीचे पितळ एका क्षणात उघडे पडेल. याच्या पुढची कथा आहे औदुंबराच्या फळाची कथा आणि छायेची शीतलता तुला लाभेल. औदुंबराच्या फळाची गोळी गोडी आणि छायेची शीतलता तुला लाभेल. टांगा हळूहळू शिर्डीत आला. एका वाड्यासमोर येऊन उभा राहिला. टांग्यातील सामान सुमान खाली काढून ते वाड्यात एका जागी नीट लावल्यावरती तो वार्ताहर वाड्याची पाहणी करू लागला. त्याच्या सोबत असलेली भक्त मंडळी त्याला या वाड्याचा इतिहास न सांगताच सांगू लागली, न विचारताच सांगू लागली. पूर्वी येथे बाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांसाठी उतरण्यासाठी एक वाडा नव्हता. आलेली मंडळी तशीच कोणाकडे तरी राहत.
परंतु पुढे रावसाहेब मिस्त्री परंतु पुढे राव रावसाहेब हरी विनायक साठे यांनी हा बंगला बांधला. या जग जिल्ह्यात साठे साहेब तेव्हा डेप्युटी डेप्युटी कलेक्टर होते. सांगणारी व्यक्ती भूतकाळातील आठवणी सांगून हळूहळू सांगू लागली. साठे साहेब बाबांच्या दर्शनासाठी प्रथम आले तेव्हा ते विधुर होते. कुटुंब निवर्तल्यासही सह कुटुंब निवर्तल्यासही पुष्कळ दिवस होऊन गेले होते. फिरून लग्न करण्याची इच्छा नव्हती, तरी त्यांना प्रेमळ स्नेहाचा त्यांनी विवाह करावा म्हणून आग्रह पटला. त्याला एक महत्वाचे कारण होते, ते म्हणजे साठे साहेबांना पुत्र संतती नव्हती. पुत्र हा कुळाचा आधार. कुळधर्म पुढे चालून ऋण पितृ ऋण त्याने फेडायचे, कुळाचे उद्धार त्याने आपल्या धर्माचरणानुसार करायचा. आणि पुत्र पुत्रच मुळात लाभला नाही तर त्या मुळाची तर त्या कुळाची वेल विस्तारही वाढ थांबला. असा पुत्र हा कुळाचा आधार. कुळधर्म पुढे चालवून पितृऋण त्याने फेडायचे, कुळाचा उद्धार त्याने आपल्या धर्माचरणामुळे करायचा. असा पुत्रच मुळात लाभला नाही तर त्या कुळाचा वेल विस्तार थांबला. निर्वेश होऊन ते कुळच नष्ट झाले. देव पितर अतिथी यांनी यांचे आश्रयस्थान उद्ध्वस्त झाले. अशा घरास घर तरी कसे म्हणावे? सद्गती प्राप्त झालेल्या अतृप्त आत्म्यांचे ते एक निवासस्थान. साठेसाहेब धर्मविष धर्मनिष्ठ. मित्राच्या या आग्रहामुळे त्यांची मनोवृत्ती द्विधा झाली. शेवटी एका पेचातून एक मार्ग निघाला, तो असा की शिर्डीस जावे आणि बाबांची आज्ञा जशी होईल त्याप्रमाणे करावे. पण बाबांच्या आज्ञेवरून गणेश दामोदर केळकर यांची मुलगी साठ्यांच्यासाठी नियोजित झाली. तिला बाबांनी स्वतःच्या हाताने कुंकू लावले, जे एक खरबूज त्यांच्या ओटीत घातले. म्हणाले, जा, तुला मुलगा होईल. पुढे बाबांच्या सूचनेवरून साठे साहेबांनी निंबासकट ती जागा खरेदी केली. निंबासकट ती जागा खरेदी केली. निंबाला पार बांधला. जवळच्या या जागेवर हा वाडा बांधला. वाड्याची ही हकीकत सांगणारी ही ती मंडळी जणू मंडळी क्षणभर अंतर्मुख झाली. तिनं एक क्षणभर डोळे मिटले, पण ती फार पूर्वीच काळी काळातच वावरत होती, पण चुकीचे पूर्वीचे रूप पाहत होती. ती व्यक्ती डोळे उघडून सांगू शकत नव्हती. अं जणू ती फार पूर्वीच्या काळात वावरत होती. त्या का जागेचे पूर्वीचे रूप पाहत होती. ती व्यक्ती डोळे उघडून सांगू लागली. पूर्वी या वाड्याच्या जागेवरती उखर होती. एक बाग या जागी होती. ती स्वतः बाबांनीच केली होती. तिच्यात नाना तऱ्हेची फुले झाडे होती. स्वतः बाबा फांदीच्या स्वतः बाबा मातीच्या घागरींनी या बागेला पाणी घालत. संध्याकाळच्या वेळी भक्तांची गप्पा गोष्टी करीत आणि निंबाखाली बसत. म्हणून असेल कदाचित त्या निंबाच्या एका बाजूची पाने कडू नाही, गोड आहेत. उपदेशातील सर्व आठवणींचा ठेवा जणू बाबांनी या निंबवृक्षाच्या हवाली केला. त्यांना सांगून ठेवले आहे, औदुंबराच्या फळाची गोडी आणि छायेची शीतलता तुला लाभणार आहे. औदुंबराप्रमाणेच तूही भक्तांचा औदुंबराप्रमाणेच तूही भक्तांचा कल्पवृक्ष होशील. बोलत बोलत मंडळी निंबाखाली आली, थांबली. चौफेर फिरून चौफेर दृष्टी फिरून पुन्हा उजळणी सुरू झाली. मगाशी मी सांगत होतो ते रान हेच. खरोखरच ही भूमी अत्यंत पवित्र आहे. बाबांची तपोभूमी आहे भूमी आहे. त्यांच्या गुरूंचा सहवास, त्यांच्या गुरूंच्या समाधीचा हा परिसर आहे. या भूमीचा शेकडो वर्षांपूर्वी इतिहास माहित इतिहास बाबांना माहिती आहे. या भूमीचा शेकडो वर्षांपूर्वीचा इतिहास बाबांना माहिती आहे. आणि बरोबर बोलता बोलता बाबा म्हणतात, या निंबाखाली जसे तुम्ही गुरूंचे स्थान आहे तशीच पीराची एक तुरबतही आहे. लोकांनी या जागी खणून पाहिले तर ते खरंच एक तुरबत निघाली. मग त्या दिवशी लोकांची मग मग त्या दिवशी लोकांनी बाबांची वाजत गाजत मिरवणूक काढली. ती एक दिवस बाबा सॉलिसिटर दीक्षितांना म्हणाले, ही माझ्या वडिलांची जागा आहे. दर अ गुरुवारी शुक्रवारी ऊद जाळ जाळीत लावा. एक दिवस बाबा सॉलिसिटर दीक्षा दीक्षितांना म्हणाले, ही माझ्या वडिलांची जागा आहे. येथे दर गुरुवारी आणि शुक्रवारी ऊद जाळीत जावा, म्हणजे त्यात आपलेच कल्याण आहे. ही मंडळी बिराडांकडे पुन्हा वळली पुन्हा वळत येत आहेत. तोच एक ब्राह्मण मनुष्य त्यांच्यासमोर हात जोडून उभा. त्याला पाहून वार्ताहराच्या मनात एक शंका मनात आली. मगाशी तो म्हणाला होता मगाशी तो म्हणाला होता ते क्षेत्र म्हटले की क्षेत्रोपाध्ये आले. त्यांनी रचलेले चक्रव्यूह आला. त्या चक्रव्यूहामधून बाहेर पडून मनुष्य आपल्या गावी सुखरूप पोचला की त्याने मिळवली तेथे माझ्याप्रमाणेच हात जोडून उभे असलेला मनुष्य म्हणजे त्यापैकी काहीच नव्हे. वार्ताहराने या मनुष्याकडे अगदी अत्यंत तुच्छतेने एक कष्टा कटाक्ष टाकला. त्या माणसाला साध टाळण्यासाठी त्या सर्वां त्या माणसाला टाळण्यासाठी तो आपल्या सहयात्रींना म्हणाला, क्षेत्रस्थान म्हटले की सर्वत्र हेच असते. चला आपण आता बाबांच्या दर्शनाला जाऊ. या सहयात्री मनुष्याने वार्ताहराने ते शब्द ऐकले, न ऐकल्यासारखे केले, ऐकले आणि न ऐकल्यासारखे केले. परंतु पुढे होऊन त्या ब्राह्मण माणसाने पायावरती डोके ठेवले. काही कुशल प्रश्न विचारून तो ब्राह्मण पुढे निघून गेला आणि म्हणाला, मी जे माधवराव देशपांडे म्हणालो ते हेच. मी शंकरापूरचा आणि हा जणू नंदी. रा श्रीरामापुढे असलेला हा जणू रामभक्त हनुमान. बाबा त्यांना प्रेमाने श्यामा असे हाक मारत. त्या श्यामाशिवाय पान हलत नसे. या व्यक्तीचे वर्णन मी काय करू? बाबांच्या सानिध्यात एक पळही ती कुठे थांबायची नाही. आत्ताच या व्यक्तीचे वर्णन मी काय करू? बाबांच्या चरणाविषयी विना एक पळही येथे थांबायचे नाही. आता तर त्यांनी शाळेची नोकरी सोडली. आम्हा यात्रेकरूंची म्हणजे बाबांच्या लेकरांची सेवा चाकरी पत्करली. कोणी उपाशी आहे, कोणी आजारी आहे, कोणी काय गैरसोय, कोणाची काय गैरसोय आहे, इकडे त्यांचे लक्ष लागले. सर्वांची जेवणे झाल्यावर त्यांचे भोजन, सर्वांना झोपे झोप लागल्यासारखी सर्वांना झोप लागल्यानंतर त्यांची निद्रा. आता ते येथे आले ते आम्हा सर्वांची सोय वाड्यात लागली की नाही ते जातीने पाहण्यासाठी. वाड्यातील दोन तीन व्यक्ती तशाच निघाल्या. त्यातल्या त्या व्यक्तींविषयी तर विशेष हसवणूक झाली. ती व्यक्ती म्हणजे संगमनेरचे ऑनररी मॅजिस्ट्रेट नानासाहेब निमोणकर, माधवरावांचे काका. त्यावेळी अं हातात केरसुणी घेऊन वाडा झाडत वाडा झाडत होते. केर गोळा करून बाहेर टाकत होते. फुलवण्याच्या समोर बसून जाळ लावित होते. वय सुद्धा झाले असून सुद्धा आल्या गेल्यांचे स्वागत सामान टांग्यातून उतरून घेण्यासाठी हातातील कामे तसेच टाकून पुढे येत होते. जणू त्या व्यक्तीने लौकिक प्रतिष्ठेच्या सर्व खोट्या कल्पनांना तिलांजली दिली आणि पुढे येऊन देह कल्याणार्थ ती सद्गुरू चरणी वाहिली. ओम साईराम. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.